त्यांनी?
काल रात्री बाराच्या सुमारास इतिहास संशोधक आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना प्रशांत कोरटकर या हरामखोराचा फोन आला आणि फोन करून त्यांनी इंद्रजित सावंतांना तर धमकी दिलीच, परंतु महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी देखील अतिशय खालच्या पातळीला जाऊन त्यांनी त्या ठिकाणी टीका केलेली आहे आणि याचं समर्थन देखील त्यांनी केलेलं आहे. म्हणजे त्याच्या सोशल मीडियाच्या साईटवर त्यांनी मी असं केलंय हे सुद्धा प्रदर्शित केलेलं आहे. आणि महाराष्ट्रातून याचा प्रचंड रोष उमटल्यानंतर हा नीच हरामखोर माणूस प्रशांत कोरटकर त्याच्या वक्तव्यावरून परत बाजूला फिरतो, म्हणजे मी असं केलंच नाही असं त्याचं म्हणणं आहे. म्हणजे बाजीप्रभू देशपांडे नसते तर तुमचे शिवाजी महाराज वाचले नसते आणि शिवाजी महाराज पळून गेला, हे त्या हरामखोराचं वक्तव्य. महाराष्ट्रातून समस्त शिवप्रेमींच्या वतीनं त्याचा निषेध सर्वत्र होत आहे. प्रचंड संतापाची लाट उमटलेली आहे. खरं तर हे जे काही हरामखोरी नीच प्रवृत्तीची लोक आहेत, राहुल सोलापूरकरवर जर कठोर कारवाई झाली असती तर प्रशांत कोरटकरची हिंमत झाली नसती महाराजांविषयी आक्षेपार्ह बोलायची.
नाही ना, दाखवता नाही. नाही ना, आम्हाला ते पत्र आलेलं आहे वरून, ते आम्हाला येऊन भेटले ते
म्हणजे तुम्ही पेशवाईमध्ये काम करताय, पेशवांचे तुम्ही हस्तक आहात, ब्राह्मणांचं राज्य, हे त्याचे वक्तव्य आहेत.
ते दाखवता येत ना त्याच्यात लायसन लायसन कॉपी दिलेली आम्हाला पोलीस स्टेशनहून त्यांनी त्यांनी प्रदर्शित त्यांचं ते लिगल आहे ना सगळा विषय.
आपला देश लोकशाही मानणारा आपला देश आहे, लोकशाही आपण सर्वजण पाळतो, मानतो, संविधानानं आपले देश चालतो आणि इथं पेशवाई किंवा पेशवाईचा संबंधच येत नाही ना. म्हणजे फडणवीस हे जरी जातीने ब्राह्मण असले तरी ते काही एका जातीचे मुख्यमंत्री नाहीत ना, संबंध महाराष्ट्रातल्या जनतेचे मुख्यमंत्री आहेत.
त्याचा विषय नाही आहे, त्याचा विषय नाही, पण ते कागदपत्र लिगल आहेत ना त्यांच्या, तुम्ही पोलीस आहेत.
आमचं संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून प्रशासनाला निवेदन आहे, या हरामखोर प्रवृत्तीला जागीच ठेचलं पाहिजे, यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी आणि पुन्हा महाराष्ट्राच्या मातीमध्ये, म्हणजे छिंदमचं प्रकरण सगळ्या महाराष्ट्रांना उभ्या भारताने पाहिलेलं आहे, छिंदमनी कशा पद्धतीने महाराजांविषयी बदनामीकारक वक्तव्य केलं, त्या छिंदमवर सुद्धा कारवाई, कठोर कारवाई केली नाही.
ते नाही विषय.
त्याच्यानंतर राहुल सोलापूरकर या कलाकारानं त्यांनी देखील विकृत असं त्यांनी विधान केलं, त्याच्यावर कारवाई केली नाही. आणि म्हणून अशा प्रशांत कोरटकर सारख्या माणसांचं हिंमत होती की, आणि परत तो त्यांनी महाराजांविषयी आक्षेपार्ह तो बोललाय आणि संरक्षण त्याला दिले, म्हणजे चुका ह्यांनी करायच्या आणि परत ह्यांना पोलिसांना सुद्धा त्याच्या दारात उभा करायचं संरक्षणासाठी.
त्याला संरक्षण दिले.
हे अशा पद्धतीचं सगळं एकंदरीत राजकारण चालू आहे. नेहमी महाराजांविषयी आक्षेपार्ह विधान केलं जाऊ जातं आणि याच्यावरती कडक कारवाई होत नाही कधीच. तर ह्याचा आमचा एकच मागणी आहे प्रशासनाला की जे काही कायदेशीर कारवाई त्याच्यावरती करता येईल त्या सगळे कलम टाकून त्याला कायदेशीर कारवाई त्याच्यावरती करावी प्रशासनानं. आणि पुन्हा महाराष्ट्रामध्ये कुणीही असं बदनामी राष्ट्रपुरुषांची करणार नाही, कुणाची हिंमत होणार नाही, अशा पद्धतीची कठोर कारवाई प्रशासनाने करावी. आणि देवेंद्र फडणवीसांनी या कामी लक्ष घातलेलं आहे, त्यांनी स्वतः ह्या विषयात भूमिका घेतलेली आहे आणि म्हणून आम्हाला अशी अपेक्षा आहे की या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून, एक जबाबदार नेते म्हणून ते या प्रकरणात स्वतः लक्ष घालतील आणि कठोर कारवाई या प्रशांत कोरटकरवर करतील अशी सम, समस्त शिवप्रेमींच्या मनामध्ये आम्हाला अपेक्षा आहे.
हो, कॅन्सल नाही, मग काय, मग आम्हाला आम्हाला समजलं की मी त्यांना फोन केला. ठीक आहे, नाही एक.
मी निवेदन द्यायला.
या नाही नाही ते नाही.
तिकडे जा. ओके.